प्रिंटरचा माल आलेला आहे. एकविरा ट्रेडर्स अमानी. एक नंबर कंडिशनमध्ये प्रिंटरचा माल आलेला आहे, जबरदस्त कंडिशनमध्ये. कंपनी बघून घ्या. स्कॅनर, प्रिंटर सर्व रेडी. कॅनॉन, त्याच्यानंतर HP, scanner, printer, Samsung. हे नुसते प्रिंटर आहे, जबरदस्त कंडिशनमध्ये, जबरदस्त कंडिशनमध्ये. TV पण भरपूर अवेलेबल आहे. लवकर या, लवकर घेऊन जा. डेलचे कम्प्युटर आलेले आहेत. 4 GB RAM, 500 hard disk, i3मध्ये पूर्ण सेटअप फक्त 8,000त. बाबा, हे घेतलेलं आहे ना. डिस्प्ले पाहिजे तर डिस्प्ले पण आलेले आहे. लवकर या, घेऊन जा. Bumper offer. Face lock active आहे. ID वगैरे एकदम जबरदस्त आहे. लावा ताकद. तर पूर्ण टचस्क्रीनमध्ये. एकविरा ट्रेडर्स अमानी, एकविरा ट्रेडर्स अमानी, एकविरा ट्रेडर्स अमानी, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम. पूर्ण गेमिंगमध्ये लॅपटॉप आलेला आहे. कुणाला लागत असेल तर टचस्क्रीनमध्ये पूर्ण जबरदस्त कंडिशनमध्ये. आसूसमध्ये 512 SSD आहे. त्याच्यानंतर 16 GB RAM आहे, 1 TB expandable. Gaming वगैरे सारे ट्रेडिंगसाठी. 1.5 वर्ष जुना आहे. ऑफर घेणाऱ्याला खोला, ऑफर घेणाऱ्याला स्पेशल ऑफरमध्ये देऊन टाकू. जबरदस्त कंडिशनमध्ये.